काही येणाऱ्या दिवसातच या ठिकाणी जिल्हा सत्र न्यायालयामधील जे काही लिपिक कनिष्ठ लिपिक आहे त्यांची मराठीची टायपिंग वा इंग्रजीची टायपिंगची परीक्षा ही लवकरच या ठिकाणी होणार आहे. शेड्यूल लगेच या ठिकाणी आता पडेल, त्यानंतर त्यांची टायपिंगची परीक्षा होईल. परंतु या अगोदर त्यामध्ये टायपिंग बरेच विद्यार्थ्यांना टेन्शन आहे की टायपिंग आम्ही पास होणार आहे का नाही, किंवा काही विद्यार्थी असे आहेत की बऱ्याच दिवसापासून टायपिंगची तयारी करत आहे, एक एक वर्ष झालेलं आहे, 6-6 महिने झालेले आहे, 2-2 वर्ष झाले आहेत, असे विद्यार्थी देखील आहेत. आणि त्याच पद्धतीने आताच काही दिवसानंतर म्हणजेच यादीमध्ये नाव आल्याच्या नंतर ह्या व्यक्तींनी या ठिकाणी काय केलेले, टायपिंगची तयारी सुरू केलेली आहे. परंतु मित्रांनो, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही गोष्टी तुम्हाला सायंटिफिकली अशा काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून 100% तुमची जी काही मराठी असो वा इंग्रजी असो त्याची ॲक्युरेसी ही 100% येणार आहे. कारण मी ज्या गोष्टी सांगणार आहेत त्या गोष्टीचं मात्र तुम्हाला काटेकोरपणे पालन करावं लागणार आहे आणि तो एक प्रकारचा प्रयोगच असेल आणि तो तुम्हाला प्रयोग करून पाहायचा आहे. तर मी या ठिकाणी गॅरंटी देतो, तुम्ही जर तो प्रयोग करून पाहिला मित्रांनो, आता असे काही विद्यार्थी आहेत की या ठिकाणी टायपिंगची तयारी बरोबर आहे त्यांची, दिवसभर रात्रभर टायपिंगची तयारी करतात, परंतु काय होते टायपिंगची तयारी करत असतानाच मित्रांनो ह्या ठिकाणी त्यांच्या चुका निघत असतात. किती चुका निघतात वा हाय लेवलचे विद्यार्थी सांगतो मी या ठिकाणी, ज्यांनी भरपूर दिवसापासून तयारी करत, मराठीची टायपिंग असेल तर त्यामध्ये 20 ते 30 या चुका हमखास विद्यार्थ्यांच्या निघत असतात. आणि ह्या ठिकाणी 20 ते 30 चुका झाले म्हणजेच ह्या ठिकाणी 5 मार्क तुमचे कमी झाले ना. 20 पैकी तुम्हाला किती मार्क मिळाले त्या ठिकाणी केवळ 15 मार्क मिळाले. परंतु त्या विद्यार्थ्याचा दृष्टिकोन आहे की मला आउट ऑफ घ्यायचे, किती घ्यायचे, 20 पैकी 20 मार्क घ्यायचं, कारण मला आता सिलेक्शन 100% व्हायचं आहे, त्यासाठी मला 20 मार्क मिळाले पाहिजे. कशामध्ये, मराठी टायपिंगमध्ये आणि इंग्रजी टायपिंगमध्ये सुद्धा. इंग्रजी टायपिंगमध्ये घेणं साहजिकच आहे, काहीच हरकत नाही, तुम्ही घेऊ शकता. परंतु मराठीमध्ये ह्या 1, 2 किंवा 4-5 तरी साहजिक चुका होतात, परंतु आता आपल्याला ह्या चुका करायच्या नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आता सर्वच विद्यार्थ्यांसाठी आहे आणि मी जो प्रयोग सांगणार आहे तो प्रयोगाचा अप्लाय करा तुम्ही आणि त्याच पद्धतीने मित्रांनो तुम्ही टायपिंग करायला सुरुवात करा. 2-2 तास करा, 4-4 तास करा, 5-5 तास करा, 6-6 तास करा, कितीही करा, परंतु त्या पद्धतीने करा. पहा 100% तुमची ॲक्युरेसी या ठिकाणी 100% मराठी असो वा इंग्रजी असो काही घेणं नाही, टायपिंग आहे ना, फक्त 100% ॲक्युरेसी आलंच पाहिजे, हेच आपलं या ठिकाणी लक्ष आहे. आता ह्या सर्व गोष्टी पाहण्या अगोदर तुम्हाला काही सायंटिफिक कारण तुम्हाला समजून घ्यावं लागेल, बरोबर आहे, काही समजून घ्यायचं. त्याच्यामध्ये पहा एक गोष्ट लक्षात घ्या, सर्वात जास्त आपण ज्ञान मिळवतो तर ह्या आपल्याला कोणत्या ज्ञानेंद्रियाने आपण सर्वात जास्त ज्ञान मिळवत असतो आपल्याला माहित आहे का? तर पहा या ठिकाणी आपल्याला माहित आहे भरपूर विद्यार्थ्यांना, त्याच्यामध्ये आपले सक्रिय सहभाग आहे डोळ्यांचा, डोळे असेल, ओके. त्याच्यानंतर आता मी सांगत आहे की ह्यामध्ये आपल्याला एक प्रकारचं ज्ञानच आहे, मिळवायचं आहे आणि त्याची प्रॅक्टिस करायची आहे. तर टायपिंगमध्ये कोणकोणत्या ज्ञानेंद्रियाचा आपल्याला वापर करायचा आहे, फोकस करायचा आहे, पहा यामध्ये आहे सर्वात पहिले तुमचे डोळे, ओके. डोळे तुमचे या ठिकाणी कार्य करणार आहेत, त्याला नजर म्हणतो आपण, नजर. नजर ही तुमची तीक्ष्ण असली पाहिजे. आजूबाजूला कितीही गोंधळ असू द्या, कितीही गर्दा असू द्या, आपल्याला काही घेणं नाही, कारण तुमचं जो अवबोधन आहे, अवबोधन फक्त तुमचं एकाच गोष्टीवर फोकस असलं पाहिजे. आता अवबोधन म्हणजे काय असते, ओके, अवबोधन म्हणजे काय असते, तर ह्या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो मी अवबोधन म्हणजे काय असते, त्या पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी टायपिंगची तयारी करायची. उदाहरणार्थ अ व्यक्ती आहे, उदाहरणार्थ एक मुलगी आहे समजा, आणि ती काय करत आहे, घरामध्ये एका ठिकाणी बसून काय करत आहे, अभ्यास करत आहे. ओके, काय करत आहे या ठिकाणी, अभ्यास करत आहे. आजूबाजूला टीव्ही चालू आहे, इकडं फॅन चालू आहे आणि दुसरीकडे गाणे चालू आहेत, बरोबर आहे. त्याच्यानंतर काही विद्यार्थी या ठिकाणी खेळ खेळत आहेत आणि ही विद्यार्थिनी काय करत आहे, अभ्यास करत आहे. तर अभ्यास करत असताना ह्या सर्व गोष्टी चालू आहेत, परंतु त्याचं लक्षच नाही ना ह्या गोष्टीकडे. त्याला जाणीव आहे सगळ्या गोष्टीची माहिती आहे, माझ्या आजूबाजूला गोंधळ चालू आहे, टीव्ही चालू आहे, मुलं खेळ खेळत आहेत, परंतु त्याचं 100% लक्ष कुठे आहे मित्रांनो, या ठिकाणी अभ्यासामध्ये. सेम प्रोसेस तुमचं अवबोधन या ठिकाणी कशावर असलं पाहिजे, तर टायपिंग करत असताना तुमचं जे काही ऑफलाईन मॅटर तुम्हाला मारायचं आहे, तुमच्याजवळ हे तुमचं काय आहे, हे तुमचं पॅसेज आहे. ओके, तर मित्रांनो तुमचं लक्ष आणि तुमचं अवबोधन हे 100% ह्या लाईनीवरच असलं पाहिजे, इतर कुठेही तुमचं लक्ष असता कामा नये. इथं तुमची स्क्रीन असणार आहे, इथं तुम्ही असणार आहे आणि तुम्हाला आता दोन गोष्टी हँडल करायच्या आहेत. अगोदर इकडे लक्ष, नंतर इकडे लक्ष, कसं करणार? इकडे मी जर लक्ष घालत बसलो तर इकडचं माझं चुकतंय, बरोबर आहे. तर त्याच्यामुळं तुमचं लक्ष हे अवबोधन केंद्र तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या ठिकाणी काय करायचं आहे, जास्तीत जास्त फोकस करायचं आहे. फोकस जर असेल तरच मित्रांनो तुम्ही 100% काय करू शकता, या ठिकाणी टायपिंगमध्ये चांगले मार्क घेऊ शकता आणि तुमची चूक सुद्धा होणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक मधातला पॉईंट सांगतो, कोणी सांगणार नाही तुम्हाला. पहा, काही विद्यार्थ्यांचं उद्दिष्ट असं असतं ह्या ठिकाणी की जर मी फाड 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 टायपिंग केली समजा, अशी दन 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 मारलो तर काय होऊ शकते, जर फास्ट टायपिंग केली तर माझं पॅसेज लवकर कव्हर होते काय, असं विद्यार्थ्यांची धारणा असते. म्हणून विद्यार्थी काय करतात, फाड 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 टायपिंग करतात आणि टायपिंग करायला सुरुवात केली की त्या ठिकाणी काय होत असते, त्यांच्या चुका ह्या धाड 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 चुका होतात. आणि पाहिजेच किती चुका, तेवढ्या चुका झाल्या तर फेल व्हायलो ना आपण. त्याच्यामुळे काय करायचं पहा, या ठिकाणी एकदम सायलेंट व्हायचं आणि एकदम सायलेंट होऊन तुम्हाला काय करायचंय, कंटिन्यू तुमचा हात एक एक जे अक्षर आहे त्याच्यामध्ये अ ब क ड कंटिन्यू तुमचा हात त्या अक्षरावर दबलंच पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सेकंद सुद्धा, एक सेकंद ठीक आहे, गॅप जास्त द्यायचा नाही, गॅप तुम्हाला द्यायचा नाही. कंटिन्यू एकदम आरामशीर सिंपल स्पीडनं तुम्हाला काय करायचं या ठिकाणी हे जे काही शब्द आहेत ते टाईप करायचे. त्या टाईप करत असताना गडबड अजिबात करायची नाही, कारण जे तुमचे हात असते ते हात, हे हात सुद्धा आपल्याला हलू द्यायचे नाही, कारण मोकळं ठेवायचे. हे बोटं फक्त आपले 10 इकडचे तिकडे गेले पाहिजे, बाकी कोणताही भाग आपला हलता कामा नये. तर यामुळे काय होते, तुम्ही थांबत नाही काय नाही, कंटिन्यू तुम्ही हळूहळू हळूवारपणे काय करत असता या ठिकाणी बटणं तुम्ही दाबत असता. तर पहा, जर तुम्ही हळूवारपणे आणि कंटिन्युअसता जर तुम्ही ठेवली हे बटणं दाबण्यामध्ये तर तुमची स्पीड देखील वाढते, ॲक्युरसी सुद्धा राहते आणि पॅसेज देखील तुमचा कव्हर होतो. परंतु विद्यार्थी काय करत असतात, पॅसेज कव्हर करण्याच्या दृष्टिकोनातून फार फार स्पीडच्या जोरामध्ये काय करत असतात या ठिकाणी खडखड खडखड बटणं दाबतात आणि त्याच्यामुळे काय होत असते या ठिकाणी तुमचे चुका होत असतात. त्याच्यामुळं तुम्हाला काय करायचं, एकदम कमी स्पीडनं परंतु कंटिन्युअसता तुमच्या बोटावर असली पाहिजे, त्याच्यामध्ये गॅप पडता कामा नये. तर अशा पद्धतीने जर तुम्ही टायपिंग केली आणि डोकं शांत ठेवलं, डोळ्याचा योग्य वापर केला तर मित्रांनो 100% तुमचा हा पॅसेज मराठीचा 100% 10 मिनिटात कव्हर होतो, वादच नाही, कव्हर देखील होतो आणि 100% ॲक्युरसी येते. किती टक्के? 100%.
ज्या विद्यार्थ्यांचे आता 20-25 चुका व्हायला त्याचा तर विषयच नाही, कारण त्याचे 100% ह्या पद्धतीने जर अप्लाय केलं तर 100% तुमची 100% ॲक्युरेसी होईल. आणि ज्या विद्यार्थ्यांची सध्या 50% 60% ॲक्युरेसी येत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा ह्या प्रकारचाच प्रयोग करून पहा, 100% तुमची ॲक्युरेसी देखील वाढण्यामध्ये काय होते, मदत होते. आणि असे काही भरपूर विद्यार्थी आहेत की 10 मिनिटात आमचा पॅसेज कव्हर होत नाही, तर काळजी करू नका. स्वतःवर विश्वास सर्वात अगोदर काय करावं लागतं मित्रांनो, कोणत्याही गोष्ट साध्य करण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. तर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही सीटवर बसायला, तुमच्या चेअरवर घरी आता सध्या प्रॅक्टिस करायला, तर तुम्हाला विश्वास ठेवायचे काय नाही, 10 मिनिटं आहेत ना, 10 मिनिटांमध्ये मी हा पॅसेज पूर्ण काय करतो, कव्हर करतो. फक्त मला काय करायचंय, कंटिन्युअसता माझ्या बोटामध्ये असली पाहिजे, कंटिन्युअसता ते सांगतो 10 वेळेस तुम्हाला, कारण कंटिन्यू तुमचं बोट दबलंच पाहिजे, कंटिन्यू तुम्ही बटन दाबलंच पाहिजे, तुमचं बोट हे 10 मिनिटं थांबता कामा नये, कुठंच थांबायचं नाही तुम्हाला. आता ह्यामध्ये पहा बॅक पेजचं नुकसान काय होतं. आता काही विद्यार्थ्यांना विचारलं मी तर काही ठिकाणी त्यांनी म्हणले बॅक पेज सुरू आहे, आणि एका विद्यार्थ्याला विचारलं तर त्याने अशी माहिती सांगितली की बॅक पेज हा याच्यामध्ये जे काही स्टेनोचे एक्झाम झाले त्यांच्या त्या विद्यार्थ्याला विचारलं, त्यांनी सांगितलं बॅक पेज हा चालू असतो. परंतु बॅक पेज माझं मत आहे, वैयक्तिक मत आहे, तुम्हाला तुम्ही बॅक पेज यूज करू नका मित्रांनो. बॅक पेज समजा तुम्ही आता तुम्ही काय करायचं, तुम्ही स्वतः कधीही कोणाचंही जर तुम्ही ऐकत असाल तर त्या अगोदर ऐकल्याच्या नंतर त्याच्यावर 100% विश्वास ठेवण्या अगोदर तुम्हाला ते प्रॅक्टिकल स्वतः करून पाहायचं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता जरी मी सांगत असेल तर तुम्हाला हे प्रयोग स्वतः करून पाहिजे आणि तुमच्यामध्ये काय बदल झाला ना तर 100% तुमच्या आयुष्यामध्ये ते तुम्ही काय करायचे, अप्लाय करायचे, कोणतीही गोष्ट असो. ओके, तर या ठिकाणी बॅक पेज जर तुम्ही वापरत असाल, पहा तुम्हाला उदाहरणार्थ सांगतो मी या ठिकाणी, आता हे 1 2 3 4 अशा 5-6 लाईनी आहेत, बरोबर आहे. आणि ह्या ठिकाणी तुमची स्क्रीन आहे अशा प्रकारची, हे ह्या प्रकारच्या तुमची स्क्रीन आहे, ओके, स्क्रीन आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्या ठिकाणी अशा प्रकारचं एक कीबोर्ड आहे आणि तुम्ही ह्या ठिकाणी बसलेले आहात. तर तुम्हाला या ठिकाणी समजा तुम्ही मित्रांनो वापर केला तर काय होते पहा, बॅक पेजचा वापर कधी करता तुम्ही, मला एक सांगा ही गोष्ट, तुम्ही कधी करता, तुमचा अक्षर चुकल्याच्या नंतर तुम्ही काय करता, बॅक पेजचा वापर करता आणि ते बॅक पेज वापरण्यासाठी तुम्ही वेळ घालता, तुमचे 2 सेकंद, 3 सेकंद, 4 सेकंद किंवा 5 सेकंद जातील. का का कारण की हे चुकलेला शब्द आहे, ह्याला तुम्ही कट करता, इथं सुद्धा वेळ घालता बॅक पेज दाबून, आणि त्याच्यानंतर पुन्हा चुकलेला शब्द मारण्यासाठी टाईप करण्यासाठी वेळ घालता. पहा तुमचा इथं डबल वेळ जातो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि डबल वेळ जर तुमचा गेला तर पॅसेज कसा कव्हर होईल हो, तुमचा पॅसेज कव्हर होणार नाही ना. त्याच्यामुळे तुम्हाला बॅक पेजचा वापर करायचा नाही. बॅक पेजला वाचण्यासाठी तुम्हाला काय करावं लागते, हळूवारपणे सुरुवात टायपिंगची ही हळूवारपणे करायची, पण टायपिंगमध्ये तुमचं कंटिन्युअसता बोटाला लावायची, म्हणजे कंटिन्युअस तुमचे बटन हे चालूच असलं पाहिजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत 10 मिनिटं संपेपर्यंत, कारण 100% तुमचा हा पॅसेज काय होतो, कव्हर होतो. अजून एखादा मिनिट त्या ठिकाणी तुम्हाला मिळतो, कारण कोणतीही गोष्टमध्ये पहा सातत्य जर असले तर ती गोष्ट तुम्हाला मिळतेच. आणि खंड तुम्ही जर पडू दिलं त्या गोष्टीमध्ये एक दिवसानंतर 2 दिवसानंतर अशा प्रकारचे खंड जर पडू लागलं तर तुमचं ध्येय कसं साध्य होईल. टायपिंगचं सेम आहे मित्रांनो, तुम्ही एकदा तुमचे 10 बोटं त्या कीबोर्ड ठेवले ना तर कंटिन्युअस करायचं, त्याच्यामध्ये तुम्ही गडबड करायची नाही, आरामशीर दमानं कंटिन्युअस ठेवा, 100% तुमचा पॅसेज देखील कव्हर होईल, ॲक्युरेसी देखील, चुका देखील जास्त प्रमाणामध्ये होणार नाही. आणि तुम्हाला पास व्हायचं नंतर तुम्हाला टार्गेट ठेवायचं की माझे मिनिमम 5 चुका झाल्या पाहिजे, जास्तीत जास्त किती चुका झाल्या पाहिजे, 5, अशा प्रकारचं टार्गेट ठेवा आणि कंटिन्यू चांगल्या प्रकारे तयारी करा, 100% तुमचा या ठिकाणी फायदा होणार आहे आणि 100% तुम्ही टायपिंगमध्ये पास होणार आहे. या प्रकारची तुम्हाला तयारी करायची असेल.
तर मी जे काही ह्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती सांगितलेली आहे त्या माहितीचा अवलंब करा आणि प्रॅक्टिस करायला सुरुवात करा.